तर बऱ्याच दिवसांनी पूनमताई तुमका दिसत दिसत असत. मागच्या व्हिडिओत दिसलीच, पण मागच्या व्हिडिओत पण ती जरा शांतच दिसली, त्यामुळे तुम्ही बरेचसे कमेंट केलेले असाल, पूनमताई काळजी घे, असं कर तसं कर. <laughs> हसता हसता काळजी घेता. आता आवाज पहिलंच त्यानं जो स्वर वरचो पट्टीतलो लावला ना त्याच्यावरनं तुमका कळालाच असत.
तेका घेऊन जा ना. अरे मूर्खा ग, पुन्हा गाडी घाल मी खाली इलं असतं असं काय म्हणून सांगितलेलं बाबाजींका काय तुझा डोक्या आधी कुळचट आधी म्हणून मागा बोलायला लागता.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय Ghadigaonkar आपले खूप खूप स्वागत करतो. तर या आधीच्या भागात तुम्ही बघितलंच की आपण गेलेलो मिठबावच्या बाजारात आणि मिठबावच्या बाजारात जाण्यापूर्वी आपण गेलेलो खाली मळ्यात, जिथे तरवा काढायचं काम चालू होतं आणि ती सर्व शेती पूनमची होती. पण पूनम तिथे उपस्थित नव्हती, कारण तुम्हाला माहितीच आहे ती आजारी आहे गेले कित्येक दिवस, आता बऱ्यापैकी रिकवर होते आणि तिथेच जायचं होतं आज पण सकाळीच. पण कालच आम पूनम आणि माझ्यात तसं ठराव झालेला होता की उद्या मी तुका घेऊन जाणार, कारण आजारातून जशी जशी रिकवर होते तशी ती कुठेच बाहेर पडली नव्हती. कालच ती फक्त मिठबावच्या बाजारात गेली, म्हणून आज तिला न्यायचं होतं तिच्या शेतात काय चालू आहे ते बघण्यासाठी. म्हणून आज मी सकाळीच भाऊबरोबर गेलो नाही, थांबलो आणि आता तिला घेऊन जायचं आहे. सकाळी तरी पण तिची नाटकं चालूच झाली, मला माहिती होतं, पण तरी पण न्यायचंच आहे आज, म्हणून आता चाललो आहे पूनमकडे. गो पुनग्या, पुनग्या काय गो, काय रे भांडी घासता?
हे भांडी घासता बाबा तू इले बंदच झालं असं असतं.
<laughs> तसं असतं.
चालेल
हो हो झाली रेडी?
चल जाऊया, जेवण नंतर करूया.
हां चल, तेच काय तुझं डोक्याभारी होता पण <laughs> भाऊजींका फोन लावून दिलंस आणि एका घेऊन जावा.
तेका घेऊन जा ना. अरे मूर्खा ग, पुन्हा गाडी घाल मी खाली इलं असतं असं काय म्हणून सांगितलेलं बाबाजींका काय तुझा डोक्या आधी कुळचट आधी म्हणून मागा बोलायला लागता.
चे हिला मग तसा माका तू शिस्तीत तू फोन करून सांगायचा.
अरे फोन मी थंयच विसरलो, देवळाकडेच होतो त्यांच्याकडे.
काय तू रवान दे, पण तू माका तसं सांगायचा होता ना. ट्रिक नाही, मा मा तुझ्या डोक्याप्रमाणे माका वाटलं तू माका पिटाळतच पुढे आणि तू नंतर कळ छे
माका वाटलं तुझं डोक्यात चाललं असं, तुझ्या डोक्यात कशावर नाही हॉस्पिटल. तर मी तिथून कुठं मी म्हटलं आमका येऊचा पुन्हा पाळातला.
खुळसाटच गेलं असते मी. हे यायला स्कूटर आता चलत जावचा लागणार.
ए येडा तू येडा
येडा म्हणजे तुझ्या डोक्याप्रमाणे माका तोच विचार केलाय मी, तू माका पिटाळतच म्हणजे तू नंतर कल्टी खाणार.
हो पिटाळत नाही शपथ तर नाही माझ्या मनात नव्हतं.
<laughs>
तुझ्या आता मोबाईल येतो तू दहा पंधरा मिनिटं पुन्हा गेलाय तो आणून
बरोबर.
कुडचाट
तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आवाज ऐकलासच पूनमचो. पूनमची तब्येत जरी अजून त्यातनं रिकवर झाला नाही तरी तोंडातनं आता अजून बरोबर रिकवर झाला, तेवढीच ताकद आहे त्याच्यात.
नाही नाही ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे माका बोलायचं राहतं.
अंगात जरी ताक अंगात जरी ताकद नसली <laughs> तरी तोंडात बरोबर ताकद, एनर्जी तेवढीच आहे.
आपला तर खरा करता म्हणून सांगतोय. हम्म हम्म
चल दी चाय, मॉप केलंस. चला आज जाऊया पूनमच्या शेतात. पूनमने मॉप मोठा ह्या केला ना, शेती केल्या ना.
केली जाणार आपण.
काय अरे मग तू तू तर सांगायचा तसा मग
चला ती नाही येणार. मी नाही चलत येणार.
कळलं. हे बघ, असे फणसाच्या झाडाखाली बियर उचतात. त्याच कपाळा नाही, त्याच्यातला तसा एक माका रॉप शोधून दी मोठासा.
हम्म ते कपार घालायचं.
ओके, कलम बांधूचा माका.
हम्म हम्म तू बांधतो त्याला मग, तू बांधतो.
हां <laughs> तू बांधतलो ह्यो प्रश्न की उत्तर तुझा? <laughs> खयच्या झाडीत ना खयचून वाट काढतं,
माका तर पण नवर जोडायचं लागतं.
शॉर्टकट काढलंस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही चाललो आहोत पूनमच्या शेतात, म्हणजे मळ्यात.
असं सांग ना, मालकीन जसली असं म्हण.
हां, मालकीन चालली आहे.
हम्म
बघू कसं काय कामकाज बरोबर करतात की नाही तिच्या अनुपस्थितीत.
हम्म हम्म काय नाही, बरोबर करतले.
हां बरोबर करतात ना? हां, मग कशाक चाललं बघू.
तू नेतोस म्हणून मी येलो, नाही तर मी येला नसतं.
<laughs>
तिथं माका चला गोपान नाही.
तर बऱ्याच दिवसांनी पूनमताई तुमका दिसत दिसत असत. मागच्या व्हिडिओत दिसलीच, पण मागच्या व्हिडिओत पण ती जरा शांतच दिसली, त्यामुळे तुम्ही बरेचसे कमेंट केलेले असाल, पूनमताई काळजी घे, असं कर तसं. <laughs> हसता हसता काळजी घेता. आता आवाज पहिलंच त्यानं तो स्वर वरचो पट्टीतलो लावला आणि त्याच्यावरनं तुमका कळालंच असत.
नाही, याच्यामुळे लावतो लागता तो स्वर.
हां, आणि आधीच्या व्हिडिओत बघितलं असेल आबाची शेती, तेव्हा काहीच झाली कंप्लीट झालेली नव्हती आणि ती आता बघा मस्तपैकी पूर्ण झालेली आहे. आणि आबा पण गायब झालेला आहे. <laughs> आबा काय केलं, हे आबाचं घर,
सगळं आणि आबाची
हे आबाची मांजर. <laughs> बोका नाही. वा, हळद बिळद लावलं ना आबान,
कमी लावलं ना
कमी लावलं ना. आणि म्हणत असाल की यंदा पूनमताईने पूनमताईची बाग दाखवली नाही, ती बागेत अजून भयात असा काय रुजलेला नाही म्हणून दाखवलेली नाही, लवकरच दाखवू.
पुन्हा नाही.
आधी माझी बाग लावची आहे, त्याच्यानंतर त्याची बाग दाखवणार मी. <laughs> यंदा पावसामुळे काहीच करायला जमलं नाही आहे, त्यामुळे ते सगळं करून दाभोळ्यात जाय करण्यासाठी दाभोळ्यात जायचं आहे. कधी पूनमताई आजारातून बरी होते आणि आम्ही जातोय.
अरे देवा, आम्ही चुकीच्या वाटे दिला.
काय खुळसटच खंय आणलंस ह्या? छ्या, ह्या बघा असा
लक्षात दिला नाही, लावणी लावलेली तुम्ही.
कधी कळणार तुला?
आवाज शांत कर, कुत्रो पाच झाली आमची.
आजच्या गावात हा हय तो ह्यो आला, ह्याची जाता ती बाप्पा बांधलेलो हा काय का, नाही तर मागा हैसून कल्टी मारूची लागत. <laughs> चल ना, घाबरतो काय?
बंदिस्त केलेला ते का? वा सुटलो.
कुत्रे नाही गेलं मग
शिस्तीत मी सांगितलेलं वाटे नेलं असतं एवढ्यात पोचलं असतं.
हे दी वही वही वाट गेली की जाता
ही वाट गेली ती वाट गेली. चला मित्रांनो, आता आमच्याकडे मेन म्हणजे वाहन नाही आहे, सगळे गाडी आहे खाली गेली आहेत घेऊन, त्यामुळे आता एका मित्राची स्कूटर घेऊन खाली जायचं आहे. आता खालीच भेटू. कॅमेरा पकडू आपल्याकडे सरळ साधू माणूस नाही आहे, त्यामुळे आता बंद करूच लागणार कॅमेरा. चला. अरे वा छानच मॅडम, बसा भेटी. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही पोचलो आहोत मळ्यात. आणि मगाशी सांगायचं राहून गेलं कारण व्हिडिओ आमचे कधी येतील माहीत नाही, बरोबर बहुतेक सात आठ दिवस तर लेट होतातच होतात. आता हा व्हिडिओ कधी जाईल ते माहीत नाही, पण आज आहे गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त आम्ही म्हणजे आजोबा आजोबा जेव्हा आमचे होते तेव्हा ते शाळेत चॉकलेट वगैरे वाटायचे. जेव्हा केव्हा आम्ही इथे असतो तेव्हा आम्ही शाळेत चॉकलेट वाटतो, पण आज लक्षात आलं नाही मला, फक्त पूनमने आठवण करून दिली. त्यानंतर पूनमने आठवण करून दिल्यानंतर मग आता आम्ही चॉकलेट पण घेतले आणि त्यातली काही चॉकलेट आता इथे पण आमच्या ह्या मुलांना पण वाटायची आहेत, तर त्यासाठी आता आम्ही आलो आहोत. आणि त्यांना अजून काय कल्पना नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता मागे पण इथे लावणी अजून चालूच आहे. आणि आपली सगळी मंडळी ती पुढे आहेत, अजून त्यांनी काय बघितलेलं नाही. आणि पूनम पूनम येणार हे तर त्यांना सरप्राईज आहे, त्यांना माहीतच नाही पूनम येणार आहे ते. चल जरा पटापटा बिगी बिगी चल की.
तू थांबला का? जायचं का ना तिकडे?
बघितलं नाही तुका पण भाऊजींनी.
नाही आज हो गया हो.
आणि इथे तुम्ही ट्रॅक्टर म्हणजे जे पॉवर टिलर आहेत ते इथे वेगळ्या प्रकारचे आहेत थोडे, कारण इकडची शेतजमीन ही पूर्ण सपाट आहे, त्यामुळे इथे जरा मोठे लागतात. तिकडे पण तुम्ही पाहू शकता मागे पण. हे बघ भाऊजी इले तुझ्या स्वागतासाठी. <laughs>
काय ना काय ना काय ना काय कांदा टाकलं का?
मग काहीतरी आणूक नको तुमका आता. बघा छोट्या मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळी कामं लावणीत आहेत. पुन्हा असं काय चालतं गो असं त्याच्यासाठी वाटलं घाबरत घाबरत चालल्यासारखं वाटतं.
<laughs>
पंकज बघ वर बघ बघित पण नाही वर.
नानाने चौथा तुला म्हणून येत नव्हतं.
अरे कोपरे मोठे आहेत होय. वा बा धमाल मोठे आहेत कोपरे. पंकज भाऊजींचा हात बघा असा सपासप चालतोय एकदम. Sir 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 sir.
नडा भाजी
आधी नको ह्या बघा ह्या पाना पुरा.
बघलं म्हणून येत नव्हती तुझ्या
काय येत नव्हते?
नाही का?
चॉकलेट घे घेतलं ना ते येत नव्हती काय? तुला तिथे जायचं होतं पोस्टात.
आणि जाऊये
चल मी हा एक कोपरा कंप्लीट करून आलो. ओके
येऊ कोपरा नको, मागा जेवण करूचा घराकडे आम्ही चलत जातोय तोपर्यंत.
मी पट
येऊ कोपरो कसे नको.
नाटकं तुझी जाम पटकन होईत माझा हात मध्ये कसं सर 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 चालता.
तू काय करतो लावायला जातोयस की जाऊया घरी?
मग तू थांब तू थांबतेस तर मग पकड तिकडून मला जरा हे कर.
जा मला. नाही नाही मी नाही.
तू पण येतेस? <laughs> तर मित्रांनो आता आल्यासारखं लावणी लावायला पण सुरुवात करूया. आणि पूनम आज पहिल्यांदाच म्हणजे ह्या वर्षीची पहिल्यांदाच आता लावणी लावायला चालली आहे. तर आता टाइमलाच लावून ठेवतो आणि आम्ही सुरुवात करतो.
काय आला?
अरे चल.
हा इलय
किती वाजले सांग.
तात बघतोय. वाजले बारा वाजून गेले, बारा पाच झाले.
राहू दे,
आता तो कप कोपरो कंप्लीट करून येणार तुम्ही?
हो हो ठेवणार नाही तेरा वाजता का ते ह्यांच्या सकाळच्या उठल्या हा एक दोन वाजते.
म्हणजे दीड वाजत तुमका. हां, पुष्पा हा म्हटल्यावर तुमका काय आता काळजी करूक नाही आता सदर.
हम्म?
पुष्पा हा म्हटल्यावर
तू काहीतरी हाणून दे आमका थोडा
थंड आणणार होतंय,
थंड नको रे.
मग दुसरा काय आहे तकडे?
थंड थंड बरं आला
मग थंड आणणार होते प नंतर काय पावसात कोण थंडा पिणार
ह्या काय होता बघ हा.
म्हणून आणलाय ना. तकडे आणून देऊ, तकडे कोणतरी घेत, तकडे ती तगत कोण येत,
पेट्रोल आणून जातात ना.
ते पेट्रोल जातात बघ त्यांच्याकडे, ती हाणून जातात.
कोण जाता? अरे
हो तकडचे फाटकन
हॅलो, इलय इलय इलय, हां इलय, चल. हां चला मित्रांनो, वाजले पण सव्वा बारा. पूनमचं जेवण व्हायचं आहे. पूनम दहा वेळा मला फोन करते, त्यामुळे आता जावं लागेल. आणि इथे पण पेट्रोल आणून द्यायचं आहे त्यांना. तकडे येशाल, तकडे येशाल, मी येतोय. चल परत त्यांका थंड आणून द्यायचा, थंडा वया त्यांका. मग काय तू तुझ्या शेतीत माणसा कामगार लावलं खरे, त्यांची ह्या नाही हा.
कामगार मी लावलंय नाही उगाच काहीतरी सांगा नको, नाही तर म्हणा ती ही आमदारनी सारखी फिरत आणि कामदारा लावलंय ना, त्यांचं गैरसमज होय काहीतरी.
त्यांचं लावलं म्हणजे आता तुका पण आता होत ना कामगार, त्यांका ह्या नको.
कामगार नाही म्हणायची ती माणसा.
मग काय कोण हा नी माणसं हत, त्यांची ह्या करू नको. उठ बस काय ती व्हाया नको, त्या बघूक नको, त्या लागात बघ पाईप काय बघ तो बघ फिरवता बसलो घरघर राहून.
तो आतमध्ये चालू
असले वय एकदम कसले वाटतात बघ खतरनाक ते ट्रॅक्टर तुमच्या भाषेत.
काय ते मोठे डिझेल वरचे होते.
हां हां. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत नंदन आणि गौरवच्या शाळेत. म्हणजे पूर्वी या शाळेत होते, आता या यंदा ते दुसऱ्या शाळेत आहे.
आता दोन वेगवेगळ्या शाळेतले झालेले.
हां, आणि दोन्ही पण वेगवेगळ्या शाळेत आहेत. बाबूने आधी सांगितलंच आहे तुम्हाला. आणि आता आम्ही शाळेत आलो आहोत चॉकलेट्स वाटायला गुरुपौर्णिमेनिमित्त.
आजोबा आमचे द्यायचे असं सांग नाही माहित नाही तुला.
सांगितलं त्यांका मग अशी. हां, फक्त आता त्या गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ आज खय अशी कमेंट करू नका.
आजोबा आमचे.
बघा, आज गुरुपौर्णिमा आहे की नाही, आणि त्याच्यासाठी आपले पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सदस्या मधुरा घाडी तसेच आपल्या ग्रामपंचायतीच्या सदस्या मॅडम मधुरा मॅडम या ठिकाणी आलेल्या आहेत.
चॉकलेट
आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त त्यांचं मी शुभेच्छा देतो.
आजच्या ह्या सुदिनी तुम्हाला तुमचं गोड तोंड करण्यासाठी तुम्हाला त्यांनी खाऊ आण- आणलेलं आहे. तर शाळेच्या वतीने त्यांना मी अ, लाख लाख शुभेच्छा देतो आणि दत्तगुरूंना आम्ही विनंती करतो की त्यांची तब्येत एकदम ठणठणीत होऊन देत, कारण त्या आमच्या शाळेसाठी त्या एकदम क्रियाशील अशा आहेत.
भारत हो, विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रात प्राण हे उरले, राष्ट्रात प्राण हे उरले. मी सिद्ध म्हणाया लावो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.